वारीमुळे रस्ता जाम होतो आम्ही मुसलमान तक्रार करतो का मग अबू आझमी यांचं वादग्रस्त वक्तव्य समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी आषाढी वारी संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केले आहे हिंदूंचे सण साजरे केले जातात तेव्हा मुसलमान व्यक्ती विरोध करत नाही वारीमुळे रस्ता जाम होतो मात्र मुसलमानांनी नमाज केल्यावर काही जण तक्रारी करतात असं वादग्रस्त उद्धार समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी काढलाय त्यामुळे राजकीय वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे देशात जाणून बुजून नमाज साठी जमीन कमी केली जात आहे मशिदी बाहेर नमाज अदा केले तर योग्य शासन प्रशासन पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग परवाना रद्दची धमकी दिली जाते असंही अबू आजमी म्हणाले संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांची पालखी सध्या पुण्याच्या दिशेनं पंढरपूरकडे प्रस्थान करते या दरम्यान सोलापुरात आलेले समाजवादी पक्षाचे आमदार अबू आजमी यांनी वारीबाबत वादग्रस्त विधान केले मशिदीबाहेर नमाज पडू शकत नाही आज मी येत होतो आम्ही हिंदू बांधवांसोबत खांद्याला खांदा लावून चालतो आजपर्यंत कोणत्याही मुसलमान बांधवांनी हिंदू रस्त्यावर सण साजरे करतात अशी तक्रार केली नाही पण ज्यावेळेस मशिदीबाहेर नमाज पडले जाते त्यावेळी युपेचे मुख्यमंत्री योगी म्हणतात बाहेर जर नमाज पडले तर पासपोर्ट आणि ड्रायव्हिंग परवाना रद्द केला जाईल सोलापूरला येत असताना मला सांगितलं पालखी येथे लवकर जाऊन नाहीतर रस्ता जाम होईल वारीमुळे रस्ता जाम होतो मात्र आम्ही कधीही त्यावर तक्रार केली नाही असं अबू आझमी म्हणाले अबू आझमी यांच्या वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले असल्या बालिश वक्तव्यावर मी प्रतिक्रिया देणार नाही प्रसिद्धीसाठी अबू आझमी अशी वक्तव्य करत असतात असंही फडणवीस म्हणाले अबू आजमी यांच्याकडून हिंदी सक्तीचं समर्थन पहिल्यापासून शिक्षणात हिंदी सक्तीवरून सुरू असलेल्या वादात आता अबू आजमी यांनी उडी घेतली आहे राज्य शासनाने शिक्षणात हिंदी विषय सक्तीचा केल्याच्या विषयाचं मी समर्थन करतो पहिली भाषा मराठी दुसरी इंग्रजी तर तिसरी हिंदीच भाषा उरते अशा शब्दात त्यांनी हिंदीचं समर्थन केले हिंदी सक्तीवरून अबू आजमी यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर ही टीका केली